जय शिवराय मित्रांनो, हे आहे बघा मुंबईमधील सर्वात मोठं पार्क, Central Park. हे खारघर रेल्वे स्टेशनपासून 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सर्वात जास्त गर्दी इथं असते, तुम्हाला दाखवतो मी आता. आणि हे आहे बघा पार्कचं मेन गेट आणि याच्याच बाजूला छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत, आपल्याला काय खायचं वगैरे असेल तर. आणि हे जे साईडला ऑटो लागलेले आहेत ना, इथून आपल्याला डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जाता येतं ऑटोनं. आतमध्ये आल्यावर बघा आपल्याला राईट साईडला हे फोर व्हीलरची पार्किंग. बघा किती फोर व्हीलर आलेले आहेत हा. हे बघा फोर व्हीलर, भरपूर गर्दी असते. याच्याच बाजूला बघा टू व्हीलरची पार्किंग आहे आणि ही बघा पब्लिक किती आहे. एकदम मस्त आहे पार्क फिरायला. इथं आहे अँफी थिएटर. अँफी थिएटर म्हणजे काय, जे काही इव्हेंट किंवा कार्यक्रम होतात ते इथं बाजूला बसण्यासाठी जागा आहे. पण इथे कार्यक्रम कमी होतात, पण लोक इथं बसून दुसऱ्याचा कार्यक्रम बघतात. म्हणजे लोक कुठे चाललेत काय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.